आज मावळत्या सूर्यनारायणाच्या साक्षीने आणि सर्वश्रेष्ठ हिंदू संस्कृतीच्या रीतिरिवाजाने चिरंजीव विकास व ची सौका साक्षी यांचा विवाह समारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. या विवाह समारंभासाठी आमच्या पाचुंदकर पाटील परिवाराने, त्याचप्रमाणे शेळके पाटील परिवाराने आपणा सर्वांना जे आग्राचं, प्रेमाचं, स्नेहाचं, आपुलकीचं निमंत्रण दिलं होतं, त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण मोठ्या संख्येने या नववधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला. त्याबद्दल आलेल्या सर्व पै पाहुणे, आप्तेष्ट, नातेवाईक, ग्रामस्थ व मित्र परिवाराचं मी दोन्ही परिवाराच्या वतीने मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आमचे मार्गदर्शक ट्रिपल ग्रामपंचायत सदस्य माजी उपसरपंच संपत शेठ खेडकर व हबप रोहिदास शेठ खेडकर यांनी आलेल्या सर्वांचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण मंडळींनो, लगीन घाई म्हणलं की काहीतरी राहतं. अशा घाई गडबडीत कुणाचा नामोल्लेख राहून गेला असेल तर दोन्ही परिवाराचा प्रतिनिधी म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो व लग्नाला विलंब झाला त्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो व माझे शुभेच्छापर आभार थांबवतो.